नमस्कार खूप वर्षापूर्वीची खरं गोष्ट आहे की त्यावेळेला मी अशी देवीची साधना करत होतो म्हणजे अनेक साधना दुर्गा सप्तशतीपाठ किंवा स्त्रीसुप्त साधना न्या प्रकारच्या माझ्या देवीच्या साधना होत्या आणि साधारणत मी त्याच मूडमध्ये किंवा त्याच लयीत कि होतो की देवीच्या स्वरूपाशी अशी संलग्न होतो आणि मग एके एकेनविषयी असं माझ्या लक्षात आलं की काहीतरी गाणी बाहेर येतात काहीतरी सुस्त आहे आणि त्या सुचण्यातून काही सुंदर शब्द आणि सुंदर त्या देवीच्या प्रार्थना किंवा स्तोत्र स्वरूप काहीतरी येत आहे आणि मग त्याची रूपंसुद्धा वेगवेगळी होती म्हणजे महालक्ष्मीची किंवा ज्याला आपण म्हणतो की रेणुका देवीची महालक्ष्मीची आपल्या वणीच्या सप्तशृंगी देवीची किंवा अंबिका देवीची तुळजाभवानीची तुलस्वामीनी आई यमाईची तारल्याची एकविरा देवीची अशा निरनिळ्या देवींची सुंदर सुंदर रूपं त्यांच्या सगळ्या प्रार्थना त्यांची गीतं ती स्तोत्र बाहेर यायला लागली आणि मग माझ्या लक्षात यायला की काहीतरी वे वेगळं काहीतरी घडत आहे हे मुद्दाम रचलेलं नाही ते आपतून आपोआप फुलून बाहेर येत आहे आणि मी मी ती लि लिपीबद्ध केलं शब्दबद्ध केलं आणि आज सर्व सुंदर अशी नऊ गीतं नऊ देवींची तयार झाली आणि अतिशय सुंदर गीतं आहेत त्याच्यामध्ये बोडासाहेब महालक्ष्मीची प्रार्थना आहे रेणुकीची प्रार्थना आहे सर्व देवीची प्रार्थना आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गजर अंबिका देवीचा गजर हा सगळ्यात शेवटी केलेला आहे सगळ्यात शेवटचं जे स्फुरलेलं गीत आहे त्यानंतर नाही स्फुरलं पुढचं त्यामुळे हे शेवटचं गीत सध्या तरी मी म्हणतोय तो गजर म्हणजे धावा धावा म्हणजे बोलवणं प्रार्थना करणं आर्ततेनं हात मारणं अंबिकेला अंबा म्हणजे खरं तर त्याचा अर्थ असा होतो की अंबा म्हणजे आई तर आईचा त्या शब्दाचा अर्थ आहे आई तर आईची केलेली प्रार्थना आईचा केलेला जो धावा आहे तो धावा, धावा म्हणजे गजर आणि धावा एकदा दोनदा हात होत नाही तर वार वारंवार आई ये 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 म्हणतो जसं आपण एकनाथ महाराजांनी बाई ये दार उघड असा देवीचा धावा केलेला आहे त्याला प्रार्थना केलेली करून तशी करून प्रार्थना आहे की मी विघ्नामध्ये अडकलेलो आहे मी दुःखात दुःखसागरात पडलेलो आहे आणि एक विघ्न छळत आहेत आणि विघ्न बाहेरच्या पेक्षा जी आतली विघ्न आहे ज्याला आपण म्हणतो काम क्रोध मद मत्सर लो भय ह्या ज्या वृत्ती आहेत ह्या ज्या प्रवृत्ती आहेत यांच्यामध्ये मी अडकलो आहे त्याच त्याच चक्रामध्ये वृत्ती म्हणजे चक्र त्याच त्याच चक्रामध्ये मी फिरतोय या चक्रातून बाहेर खेचण्यासाठी माझी शक्ती अपुरी पडते मी समर्थ नाहीये जो या चक्रातून बाहेर पडलेला आहे त्याचं सामर्थ्याची मला आता गरज आहे त्याच्या मत्तीची गरज आहे आणि म्हणून ते आईला विचारते की आई, आई तू ये माझा हात धर आणि मला खेचून या चक्रातून बाहेर काढ माझं स्वतःचं सामर्थ्य नाही आहे की तू मला चक्रातून खेचून बाहेर काढ आणि माझा उद्धार कर माझ्यावर कृपा कर अशी त्यांनी ती के प्रार्थना केलेली आहे अतिशय सुंदर प्रार्थना आली झालेली आहे आणि अशा रीतीने गजर करून आपण देवीचा धावा केलेला आहे त्यात ते त्यानं पुढेही सांगतो की मोह मायाचा जो अंधकार आहे मोह मायाचं जे चक्र आहे की खरा काय खरं काय खोटं हे कळत नाही कारण मी अज्ञानी आहे माझ्या बुद्धीला समजत नाही की हे जे मी पाहतोय ते खरं आहे की त्याच्या पलीकडे जे काही आहे ते खरं आहे त्यामुळे तू माझ्यावर कृपा कर आशीर्वाद दे आणि या तुम्हाला बाहेर का असं ते प्रार्थना करते ऐकूया आपण आणि मग त्या प्रार्थनेतून बघतो

जावे पीची लागे योळ, अम्मे का देली कुले ही सपर तलती माचती सुपात दान, अम्हाल आलया आईच वार, बाया रामा पीका देवी तू ईशपर प्रसन्न वदने पापा नाशिनी भक्त वत्सले सोख दाईनी कोटि शारदा तू माहेश्वरी नारायणी तू महासुंदरी नारायणी तू महासुंदरी भक्त करणी भक्त <Sans> करणी <Sans> <Sans> पाप भय भय विकार काम क्रोध दंभ छळतो या फार मी तू पणाचा दाटला अंधार अहंकाराचा सोसोना वार अहंकाराचा सोसोना वार अहंकाराचा सोसोना वार देवी तू करी उधर लंबी का तुले इसी विक्री उधर लंबी का तुले इस आदि मायचा तो गजर आदिमायेचा गजर अंबिका देवी तुरे सत्कार